Ajit Pawar यांचा ताफा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अडवलेला आहे. तर Baramati मधून अजित पवार यांनी निवडणूक लढवायला हवी ही मुख्य मागणी या सर्व कार्यकर्त्यांची आहे. तर Baramati मध्ये कार्यकर्त्यांनी अजितदादांचा ताफा अडवलेला आहे. अजितदादांसाठी बारामतीकर आता रस्त्यावर उतरलेले आहेत. अजितदादांनी Baramati विधानसभा मतदारसंघातून उभं राहावं, निवडणूक लढावी यासाठी हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. अजित पवार हे शिरूरमध्ये उभे राहणार ही चर्चा रंगलेली होती आणि असं असताना आता Baramati मधून अजित पवार यांनी निवडणूक लढावी अशी मागणी सर्व कार्यकर्त्यांची आहे. अजित पवार यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर उतरले असल्याचं आपण बघतोय आणि सर्व कार्यकर्त्यांनी अजित पवार यांचा ताफा या ठिकाणी अडवून धरलेला आहे. अजित पवार यांनी Baramati मधूनच निवडणूक लढवावी अशी मुख्य मागणी या सर्व कार्यकर्त्यांची आपण बघू शकतो. या ठिकाणी अजित पवार जे आहेत ते या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अडकलेले आहेत. त्यांचं वाहन या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या संपूर्ण वाहनाला या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांनी अडवलं असल्याचं आपण पाहतोय. पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त या ठिकाणी उपस्थित आहे आणि या सर्व कार्यकर्त्यांना बाजूला सारण्याचा प्रयत्न केला जातोय. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी मंगेश कसरे यांच्याकडून. मंगेश, आपण बघतोय अजितदादांचा ताफा या ठिकाणी अडवलेला आहे, सविस्तर माहिती या संदर्भात.
येथील कारभारी चौकामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा हा
अहो, आमच्या पण आहेत ना, अहो, आमच्या पण अहो, आमच्या पण प्रेम अहो, आम्हाला पण तुम्ही कशा करताय? अरे तुम्ही अरे थांबा ना.
आमच्या.
तर आपण बघतोय आता पोलिसांनी ajit pawar यांच्या वाहनाला वाट मोकळी करून दिलेली आहे आणि या ठिकाणी काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी बाजूला केलेलं आहे. मात्र जरी पोलीस कार्यकर्त्यांना बाजूला करताय तरी वारंवार हे कार्यकर्ते ajit pawar यांच्या वाहनासमोर, गाडीसमोर येत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामुळे या ठिकाणी पोलिसांची चांगलीच दमछाक होत असल्याचं आपल्याला आपल्यासोबत सकाळचे प्रतिनिधी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय ajit pawar यांचा ताफा अडवण्यात आलेला आहे. काय सविस्तर अपडेट या संदर्भात?